अ, नमस्कार, PRIDE NEWS INDIAमध्ये आपलं स्वागत आहे. मी रिपोर्टर दीपक भवर. तर अ, आज आपण माळेगाव येथील प्रसिद्ध, दक्षिण भारतातील प्रसिद्ध यात्रा माळेगावची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. तर या यात्रेमध्ये आज आपण आलेलो आहोत आणि मंदिर संस्थानाचे अध्यक्ष यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. अ, सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार
सर, आपलं काय नाव आहे आणि थोडं यात्रेबद्दल अ, थोडीशी माहिती द्या सर.
नमस्कार मी दयानंद वसंतराव पाटील, खंडोबा संस्थान विश्वस्त अध्यक्ष आहे. तर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री खंडेरायाची यात्रा दोन हजार चोवीसमधली एकोणतीस डिसेंबरला सुरुवात झाली आणि ही यात्रा एवढी रमली भूतो न भविष्यता. का तर यावर्षी शासकीय कार्यक्रमाचा दुखवट्यामुळे तीन चार दिवस यात्रा लांबली, म्हणजे पहिले चार आणि दुसरे चार आठ दिवस, तरी इथून सुद्धा पुढं अजून पाच दिवस आमची यात्रा चालते. आणि पहिल्या काळात म्हणायचे की एक एक महिना यात्रा होती, पण आता सुद्धा चालू काळामध्ये सुद्धा पंधरा दिवस यात्रा चालली. या यात्रेमध्ये विशेष वैभव वाघ्या मुरळी सर्व आपल्या ग्रामीण भागातलं जे दैवत असल्यामुळं सर्व प्रकारची सर्व समाजाचे भाविक भक्त आपल्या यात्रेचा आस्वादासाठी येतात, आनंदामध्ये येतात. वर्षभर जे काही त्या काळ्या मातीला कष्ट केले त्याचे कष्ट घालवण्यासाठी किंवा आनंदाच्या उत्सवात ते माळेगावची यात्रा ही आपल्या खिशामध्ये चार पैसे येतात आणि तो आनंदानं चांगली साजरी होती. तरी बी या खंडेरायानं या मोठ्या यात्रेमध्ये चांगल्या पद्धतीने आमची यात्रा सुखरत झाली.
अ, सर, अ, दर एवढे प लाखो लोक येतात, तर अ, खंडेरायाचं दर्शन प्रत्येक लोकाला घडतं का?
सर, सकाळी हे यात्रा काळामध्ये मंदिर हे चोवीस तास चालू असतं. एट ए टाइम दहा ते पंधरा हजार भाविक दोन्ही लाईनीमध्ये चोवीस तासामध्ये असतात, त्याच्यामुळं काही त्रास होत नाही. आणि यात्रेला येणारे काही व्यापारी असतात, काही कोणी हौशी आहे, कोणी नवशी आहे, अशा प्रकारची आता ही सर्वसामान्याची यात्रा आहे. एक सर्व प्रकारचे माणसं, जनावर, पशु सर्व तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची मिळतील. ही
नि- निश्चितच सर, आम्ही पाहत आहोत की पोलीस प्रशासन अतिशय उत्कृष्ट इथं ठेवलेलं आहे.
यस यस
संस्थानाचे अ, जे काही मेंबर्स आहेत तेही सु- खूप चांगल्या पद्धतीने सेवा करत आहेत. कोणा व्यक्तीला अ, व्यवस्थित वागणूक देत आहेत. मंदिराच्या खंडेरायांच्या मूर्तीपर्यंत ते अतिशय चांगल्या प्रकारची वागणूक देऊन पुजारीही खूप उत्कृष्ट आहेत आणि पुजारीही चांगल्या पद्धतीने बोलून त्यांना व्यवस्थित दर्शन करून मंदिराच्या बाहेर काढण्यात येत आहे.
यस यस या
सर, अ, मी काय म्हणतो सर, आता हे जे दुखवटा जाहीर झालेला होता तर याचा परिणाम यात्रेवर झालाय का?
हा नाही, यात्रेवर परिणाम झालेला नाही, पण मध्ये काही दिवस गॅप पडला, त्याच्यामुळे ही यात्रा खंडित झाली नाही, चालत राहिली.
म्हणजे थोडं लोक कन्फ्युज झालेत.
कन्फ्यूज झाले लोक. मध्ये तीन दिवस गॅप असल्यामुळे यात्रा सुरू झाली आपली एकोणतीसला, एकोणतीस ते दोन पर्यंत कुठलेच कार्यक्रम नव्हते. एकोणतीसचा हा पालखी सोहळाच होता.
आणि नंतर जे दोन तीन दिवस गॅप होता, थोडं कन्फ्यूज झाले लोक बाहेरून येणारे राज्यातले, तरी पण यावर्षी पोलीस प्रशासनानं प्रत्येक ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवलेला होता. आज आमचे ॲडिशनल साहेब यात्रा इन्चार्ज एकदम सतर्कतेनं टोटल एक एक काडीना काडीवर लक्ष ठेवून सगळी आमची टीव्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये माळेगाव यात्रा आणि मंदिर परिसर आणि विशेष म्हणजे यावर्षी आमचं संस्थांचं बारा ते बारा दिवस अन्नदान चाललं. हे अन्नदान भाविकासाठी आहे, गरीब गोरासाठी आहे, जेणेकरून त्या गरीब घराच्या खिशातले पैसे खर्चले नाही पाहिजेत, उद्देश एक. आणि मंदिरामध्ये आलेला आनंद, तो जे काय आनंद असतो तो एकदा जेवण केला की तो समाधान होतो, ह्याच्यातच आनंद मिळतो. आणि लोकांनी आम्हाला प्रतिसाद चांगला दिला, भाविकांनी सुद्धा सर्वांना, पोलीस प्रशासनानं, लाईट व्यवस्थापन सगळी काही चांगल्या पद्धतीने यावर दोन हजार चोवीस पंचवीस यात्रा सुंदरपैकी झाली.
सर, या भागातले लाडके आमदार सन्माननीय प्रतापरावजी पाटील साहेब यांचं सहकार्य कसं वाटतं यात्रे यात्रेला?
दिवंगत विलासरावजी देशमुख साहेब यांचा आम्हाला राजकीय आश्रय माळेगाव यात्रेला मिळाला आणि तोच राजकीय आश्रय प्रतापराव पाटील चिखलीकरांनी टिकवून ठेवून त्याला व्यवस्थित चालवलं. आणि प्रताप पाटलाचे आम्ही गाववाले सर्वच नम्र नम्र आहात, का तर त्यांनी एवढं सुंदर नियोजन करतात लहानातल्या लहानापासून, आणि त्याला अनुभव आहे. ते ग्रामपंचायत, ते खासदार, खासदार टू आमदार सर्व प्रकारचे ते पद भोगलेले आहेत, त्याला अनुभव आहे, ग्रामीण भागामध्ये आहेत, शहरी भागामध्ये आहेत. त्याच्यामुळं साहेबाचे आमच्या परिसरावर खूप महान उपकार आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्हाला सहकार्य करतात, इथून सुद्धा तसंच राहील, काय नाही सोडा.
साहेब, यात्रेवर जर काही अडचण आली तर आमदार प्रतापराव पाटलांना कॉल केला तर लगेच सॉल्व्ह होते का?
रात्री बाराला सुद्धा कॉल करून घ्या, चिखलीकर साहेब केव्हा स्वतः फोन घेतात, कुठला पी ए नाही, कुठलाच काय नाही, रिप्लाय लगेच मिळतो, अशी काहीच आम्हाला अडचण नाही.
बरोबर. काय वाटते आता एवढे जुनी यात्रा आपली दक्षिण भारतातली प्राण्यांकरिता अतिशय प्रसिद्ध असणारी यात्रा, ते म्हणजे दोन हजारचा काळ असू द्या किंवा नव्वदचा काळ असू द्या, तो काळ उत्कृष्ट वाटतो की आताचा काळ उत्कृष्ट वाटतो, तुम्हाला काय वाटतं?
ते जुना काळ होता, त्या काळामध्ये लोकांना काय वाहनं नव्हते या ये जा करायला. आता काय झाले, सगळे स्पीड झाले, प्रत्येकाकडे वाहनं उपलब्ध आहेत, यात्रा ये जा करत चालल्यावर चालती, सुंदर आहे. फक्त आम्हाला एकच महाराष्ट्र शासनाला विनंती करायची की ही महा आमची माळेगाव यात्रा जी जिल्हा परिषदेच्या अंतर्गत चालते ती महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत चालावी आणि प्रत्येक माळेगाव यात्रेला मुख्यमंत्री महापूजेसाठी यावे. यासाठी आम्ही चिखलीकर साहेबांकडे आम्ही पाठपुरावा चालू आहे आणि चिखलीकर साहेब सुद्धा पाठपुरावा करतील.
निश्चितच सर, जोपर्यंत अं, कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब जिवंत होते तोपर्यंत ते यात्रेला येत होते, मुख्यमंत्री असताना सुद्धा, मुख्यमंत्री नसताना सुद्धा.
येतो
म्हणजे अशी तुमच्या संस्थानाकडनं कुठेतरी अपेक्षा आहे की कोणीही असू द्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोणी असू द्या, त्यांनी खंडोबा रायांच्या दर्शनाला पहिल्या दिवशी येऊन नारळ फोडावं.
आहे आहे या महापूजा करावी, मुख्यमंत्र्यांच्या हाताने महापूजा व्हावी आणि यात्रेची सुरुवात व्हावी.
भाविक भक्तांना काय आव्हान किंवा काय अं, दोन शब्द काय बोलसाल सर यात्रेबद्दल?
भाविक भक्तांनी एकच करायचं, इथं काही हे हा देव एवढा मोठा नाही किंवा बा पैसेवाल्याचा नाही, सगळा गरीब गोराचा आहे. फक्त भाविक भक्तांनी सहकार्य करावं, संस्थांना सहकार्य करावं, ग्रामपंचायतीला सहकार्य करावं, तिथून आपली यात्रा सुखरत करून जावी.
ठीक आहे, अं, धन्यवाद सर.
नमस्कार.
आज आपण माळेगावमधील अ, जे संस्थांचे अध्यक्ष आहेत त्यांची संपर्क साधलेला आहे. या भागातील आमदार असतील, पोलीस प्रशासन असेल, अध्यक्ष असतील आणि जे काही सदस्य असतील त्यांचे अतिशय उत्कृष्ट काम असं आपण पाहत आहोत. माळेगावच्या यात्रेमध्ये हे खंडोबारायांचं मंदिर आणि लाखो भाविक भक्त इथं येऊन दर्शन वगैरे घेत असतात. मी reporter Deepak Bhavar, Pride News India.